Pooja Art Creation in मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आपण बनवलेल्या उलनच्या तोरण पट्ट्यावर जे नाव आहे ते पाहणार आहोत. श्री कुलस्वामिनी प्रसन्न. तर हे बघा, ही दुसरी तोरणपट्टी. ओम गण गणपते नमा. या सर्व तोरणपट्ट्याचे व्हिडिओ चॅनलवर उपलब्ध आहेत, बघू शकता. ओम नमः शिवाय. जय हनुमान. याची लांबी रुंदी तुम्ही तुमच्या आवडीनिवडीनुसार करू शकता. इकून तुम्ही स्व वाटल्यास स्वस्तिक वगैरे काही काढू शकता, इकून पण काढू शकता, किंवा या याच्यामध्ये जे जे तीन तीन लाईनचं अंतर दिलेले ते लाईन लाईनचं अंतर पण तुम्ही वाढवू शकता. ही जय श्री कृष्णा. हे श्री गजानन महाराज बघू शकता मैत्रिणींनो. ही श्री शिवाय नमस्तुभ्यम. हे मी पूर्ण स्वस्तिकचीच विणलेली आहे, बघू शकता. आता ओम नमः पार्वती पते हर हर महादेव. या सर्व पट्ट्याची व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेले आहेत. माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.